नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कडवई धामणाकवाडी येथे. आपल्या एकोणतीस तारखेला रविवारी कडवई धामणाकवाडी येथे गावठी व घाटी भव्य स्पर्धा ठरवण्यात आल्या आहेत आणि तेच मैदान तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं आलो आहे मित्रांनो. तुम्हाला मैदान दाखवतो कसं आहे. असं मैदान आहे मित्रांनो, मस्तपैकी असं मैदान केलेलं आहे इथे. मागाशी काम करत होते तेव्हा मी कॉलेजला होतो आणि मी बसमधनं त्यांना बघितलं. सो बोललो शूटिंग करायला आपण येऊया, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि बैलगाडा चालक मालक यांना मैदान दाखवूया. अशा रीती मैदान आहे मित्रांनो कडवईतलं, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपली बैलजोडी मला वाटतंय तरी की आपली बैलजोडी असणार ती इथून सोडण्यात येणार आणि ते इकडून असे इथं जरासं चढ आहे, थोडासा चढ आहे, इकडून सुटून म्हणजेच इकडून पळून जाताना टर्निंग आहे, असा टर्निंग आहे. टर्निंग कडून मग तिकडून असे तो एंड आहे, तिथे त्या झाड आहे ना मित्रांनो, दाखवतो तुम्हाला, तो झाड आहे ना तो तिथे एंड आहे. अशा रीती आपल्या वाडीतलं मैदान केलेलं आहे. तर एकोणतीस तारखेला बरोबर रविवारी तुम्ही सगळे सगळं मैदान केलेलं आहे मित्रांनो कडवईतलं आपल्या सगळ्यांनी, धामणाकवाडीतल्यांनी. तर या तुम्ही सगळेजण ह्या मैदानाचा आनंद उठवा आणि सगळ्या बैलगाड्यांना, बैलगाडा मालक चालक यांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. आपली बैलजोडी आणता सगळेजण आणि एवढा आपल्या चिखलातून जॅकीचा कस खरा लागतो इथे चिखलातून धावणं म्हणजे मित्रांनो खरी खाऊची गोष्ट नसते, कारण की चिखलातून आपले पाय एवढे जड उठतात की धावता येत नाही चिखलातून. अशा जॅकीना माझा सल्यूट. तर मित्रांनो मस्तपैकी रेली खंड आहे बघा, बांबू पण नाही, असे लोखंड टाकले आहेत, काही ठिकाणी बांबू दिसेल तुम्हाला, एक सगळीकडे लो रेलिंग केले आणि चांगले केले, प चांगले रीते केले, सगळे माती काढलेले आहेत, दगड वगैरे सगळे बांधा पलीकडे टाकले आहेत. खूप सुंदररित्या असं केलेलं मैदान आहे कडवईतलं, कडवईतील. तर मित्रांनो आता संध्याकाळ खूप झाले, तर आपण जाऊयात घरी. मी फक्त तुम्हाला आपलं कडवईतलं मैदान कसं असणार आहे हे दाखवण्यासाठी आलो होतो. तर मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी या आणि बैलगाडा चालक मालक सगळ्यांना माझा माझी माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबतोय. खूप छोटी व्हिडिओ आहे तरी पण तुम्ही ही नक्की बघा, कारण की आपल्या बैलगाडी मालकांसाठी ही खास व्हिडिओ आहे. मैदान कसं आहे ते दाखवण्यात आलं आपल्याला, तर तुम्ही निघा नक्की बघा. आणि ओके मित्रांनो, आता चला बाय बाय मित्रांनो, जाऊया आपण आता घरी. संध्याकाळ झाली, सात वाजलेत आणि सात वाजता आलो आहे. ओके मित्रांनो, बाय बाय.